काल जो मी व्हिडिओ अपलोड केला होता गावाकडे जाण्याच्या संदर्भात, तर त्याबद्दल नाही का खूप जणांच्या मला खूप जणांचे डायरेक्टली मेसेज आले आणि कॉलसुद्धा आले मैत्रिणींचे काही, तर का डिसिजन घेतला वगैरे. तर तो डिसिजन आम्ही खूप विचारपूर्वक आणि विचार करूनच घेतलेला आहे आणि सगळं काही त्यामुळे चांगलंच होणार आहे त्याबद्दल. आणि खरंच सर्वांना खूप काळजी आहे आमची, त्याबद्दल खरंच धन्यवाद. सर्वांनी विचारपूस केली आणि काही असं कारण नाही आहे सिरियसली असं, पण घरच्यांचा विचार करूनच आम्ही हा डिसिजन घेतलेला आहे. आणि अवनीचं पण काही टेन्शन नाही, तिला पण स्कूल चांगलं भेटलं आहे, त्यामुळे तिचा अभ्यासावर परिणाम होणार नाही. याकडे तर आम्ही खरंच लक्ष देऊ, कारण याच बाबतीत सर्वांचं बोलणं होतं मुलीच्या शिक्षणाचं काय, तर तिचं काही टेन्शन नाही. एक वर्ष आम्ही आता बघूच, आम्हाला कळेल मग त्यावर आम्ही परत डिसिजन आमचा नाही का विचार करू त्यावर स्कूलचा. आणि फक्त ह्या वर्षी आता भेटलं ॲडमिशन तिला चांगल्या स्कूलमध्ये, तर बघू आता कसं काय रिझल्ट लागतो तिचा, त्यावरच मग सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. मग परत एकदा आम्हाला शाळेचा तिचा विचार करावा लागेल जर रिझल्ट चांगला आला नाही तर. पण रिझल्ट जर चांगला आला आणि व्यवस्थित जर तिने हाय असा स्टडी केला आणि अभ्यासावर जर काही परिणाम नाही झाला तर मग आम्ही निर्णय जो आहे तोच योग्य असाच ठरवून मग पुढे चालू. आणि यूट्यूब चॅनल बाबतीत पण सर्वांनी कमेंट केल्या होत्या, म्हणजे मेसेज केल्यात मला डायरेक्टली इन्स्टावर, इन्स्टा फ्रेंड्स आहेत भरपूर, त्यांनी की ताई आता तुमचं यूट्यूब चॅनलचं काय होणार, तर यूट्यूब चॅनलवर काहीही परिणाम होणार नाही. जे आहेत व्हिडिओ ते रोज आमचे तुमच्यापर्यंत येतील आणि बघत राहा. आणि खरंच खूप प्रेम दिल्याबद्दल thank you so much. या कमी वेळामध्ये तर खूप छान वाटते मला, सर्वांनी विचारपूस केली त्याबद्दल आणि काळजी व्यक्त केली, तर खरंच सर्वांचं मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओ बघत राहा असेच आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि इन्स्टावर पण माझे एक हजारच्या वरती फॉलोअर्स आता झालेले आहेत, त्याबद्दल सर्व इन्स्टा फॅमिलीचं पण खूप सारं आभार आणि खूप प्रेम सर्वांना. Thank you.